च्या काळात राप बसेसचा एक दरवाजा निघाला. दरवाजा निघालेली गाडी रस्त्यावर धावली म्हणून पत्रकार बांधवांमार्फत मीडियाद्वारे ते व्हायरल झाला तो फोटो. त्यामुळं माझ्या आगारातील गाड्यांच्या परिस्थितीशी मी रोज रोज त्या गाड्यांची कामं करून घेणं शक्य होत नाही आणि त्या मार्गावर धावणाऱ्या ज्या गाड्या आहेत, 2-3 दिवस त्या मार्गावर गाडी गेली की एक दिवस तरी आगारात उभी केली जाते बॉडीच्या कामासाठी. तो खर्च प्रशासनाला परवडण्यासारखा नाही. परंतु ग्रामीण भागातील जनतेची सोय करणं हे आमचं कर्तव्यच आहे. बसेस आहेत त्या चांगल्याच आहेत. अगदी MS body जरी गाडी पाठवली तरी मी माझ्या मोबाईलमध्ये फोटो पण काढलेले आहेत. ज्या गाड्या जातात त्या रस्त्याच्या म्हणजे परिस्थितीमुळं खाली टॅकतात आणि त्यामुळं बसेस नादुरुस्त होणं किंवा बॉडी कंडिशन खराब होणं असे प्रकार घडतात. त्याचे फोटो पण माझ्याकडे आहेत, मी ते पण आपणाला देऊ शकतो.
याला जबाबदार रस्ते?
फक्त रस्ते आणि रस्तेच या गोष्टीला जबाबदार आहेत.
आपण काय सांगाल?
सर, माझी माफक मागणी एवढीच आहे की त्या रस्त्यावर फक्त मुरम टाकून रोड सपाट करून द्या. मी डांबरीकरणाची मागणी करत नाही. रस्ता सपाट करून द्या. माझी एक पण गाडी उशिरा धावणार नाही त्या रस्त्यावर.